प्रणाम. आज थोडंसं ना मी संभ्रमात आहे. संभ्रमात अशा करता आहे की ज्या वेळेला नारायण राणे, एकनाथ शिंदे, नितेश राणे, निलेश राणे, खुद्द मुख्यमंत्री असे सगळेजण ज्या वेळेला या सुशांत सिंग आत्महत्या आणि दिशा सालियन परत आत्महत्या या प्रकरणामध्ये कुठेतरी ते परत एकदा त्याला रिस्टार्ट करण्याच्या, त्याचा पुन्हा एकदा ती केस जी गाडून टाकली गेली होती, ऑलमोस्ट तो निकाल न लागता लागल्यासारखेच लोक गृहीत धरत होते की नाही, आता या केसमध्ये काही दम नाही, आता ही केस काही चालणार नाही कोर्टामध्ये, किंवा आता काही नवे निष्कर्ष, नव्या चौकशा होण्याची शक्यता नाही. आणि तरी देखील दिशा सालियनच्या वडिलांनी हायकोर्टामध्ये अर्ज केला की माझं समाधान नाही आहे. आणि तोपर्यंत तुमच्या जर लक्षात येत असेल तर दिशा सालियनच्या वडिलांनी ही केस आत्ता एक आठ दिवसापूर्वी हायकोर्टात नेली, तोपर्यंत ह्या तुमच्या सी बी आयचा रिपोर्ट आलेला नव्हता. आणि तुम्हाला जर आठवत असेल तर मी वारंवार पुन्हा पुन्हा गेली जवळजवळ आता आमचं हे यूट्यूब चॅनल सुरू झालं त्याला जवळजवळ तीन साडेतीन वर्ष होत आहेत, तर प्रत्येक ह्याच्यामध्ये मी असं सांगत होतो की सी बी आयचा रिपोर्ट जो आहे तो काही गुप्त वगैरे राहिलेला नाही आता. तो ज्यांना कळायला हवा त्यांना तो कळलेला आहे आणि जाहीर ते केलं जात नाही आहे. आणि याचं कारणही मी मला असं वाटतं की वेळोवेळी दिलं होतं, तुम्हाला आठवत असेल तर. हो, दिलंच होतं, माझ्याकडे तर जुने प्रूफ मी बघतोय. मी असं सांगितलं होतं की सी बी आय रिपोर्टमध्ये कुठल्याही प्रकारे आदित्यला, आदित्य उद्धव ठाकरे त्याला आरोपी करण्याच्या दृष्टीने कोणताही पुरावा नाही असं त्या सी बी आय रिपोर्टमध्ये स्पष्टपणे अधोरेखित केलेलं आहे. आणि मला खरं म्हणजे असं वाटलं होतं की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असण्याच्या काळात कदाचित ते केंद्राकडे आग्रह धरून किंवा सी बी आय रिपोर्ट चार वर्ष झाली, चार वर्षानंतर तुम्ही देताय, हा आता बघा पाच ऑगस्ट दोन हजार वीसला सी बी आयकडे ही केस दिली आहे, म्हणजे झालं आता जवळजवळ पाच वर्ष नाही का. तर मला असं वाटतं होतं उद्धव दबाव आणेल आणि सांगेल की काय एकदा आहे तो तुमचा सी बी आयचा रिपोर्ट जाहीर करा. आणि मी असंही सांगत होतो की सी बी आय रिपोर्ट हा जाहीर करायचा का नाही, केव्हा करायचा, हा मुद्दा राज्य सरकारच्या अखत्यारीत येत नाही, तो केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतो आणि केंद्र सरकारच तो जाहीर करायचा का नाही, केव्हा करायचा हे ठरवू शकतं. आता ज्या वेळेला महायुतीचं सरकार केवळ राण्यांच्या दबावामुळे असं मी म्हणणार नाही, राण्यांचा दबाव हा एवढा चालत नाही या सरकारमध्ये, एक वेगळं क्षेत्र त्यांना निवडून दिलं आहे नितेशला हिंदुत्वाचं, पण या केसमध्ये नारायण राणे काय बोलतात याला फारसं महत्त्व सरकारच्या लेखी नव्हतं. पण एकनाथ शिंदेंचं दबाव होता की ही दिशा सालियनची केस जी आहे ती उजेडात आली पाहिजे, त्याची चर्चा झाली पाहिजे. अर्थात या सगळ्या गोष्टी या राजकीय हेतूने घडतात का? हो घडतात. तुमच्याशी काय खोटं बोलून मी करणार आहे, तुम्हीच माझे चाहते आहात आणि मी नेहमी तुम्हाला सांगतो की बाबा माझं वैयक्तिक मित्र कुणीही काही असले तरी माझं डेडिकेशन जे आहे ते सत्याला आहे आणि माझी विश्वसनीयता मला जपायची आहे आमच्या भाऊनी सांगितल्याप्रमाणे. तर त्यामुळे मी वारंवार सांगत होतो की या रिपोर्टमध्ये सी बी आयच्या क्लीन चिट आहे आदित्यला, दुरान्वयाने देखील त्याचा संबंध नाही आहे. पण तरी देखील आता दिशा सालियनच्या वडिलांनी तब्बल पाच वर्षानंतर कोर्टात अर्ज केला की बाबा हे आम्हाला काही मान्य नाही आहे आणि दिशा सालियनचा मृत्यू त्यावेळेला जसं सुरुवातीला आले होते बातम्या की बलात्कार झाला आणि तिला फेकून दिलं वगैरे काय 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 काय, तर तो तसाच आहे आणि संशयास्पद आहे, तर याची पुन्हा चौकशी करावी. आता दोन एप्रिलला सुशांत आणि दिशा या दोघांचे, कारण सुशांतच्या वडिलांनीही पाच वर्षानंतर तब्बल पुन्हाही हा मुद्दा काढला की मला असं वाटतं की दिशाप्रमाणेच <clears throat> आपल्या सुशांतचाही मृत्यू संशयास्पद आहे आणि त्यावेळेला आम्ही दबावाखाली होतो.
आता आम्ही दबावाखाली नाही म्हणून आम्ही आता पाच वर्षानंतर मागणी करतोय. त्याच्यामध्ये सुद्धा परत त्यांच्या बोलण्यात विसंगती आहेच की ठीक आहे, एकोणीस नंतर वीस एकवीसमध्ये उद्धव ठाकरेचं सरकार होतं, तो मुख्यमंत्री होता, त्यामुळे तुम्ही दबावाखाली कदाचित नसाल बोलला. नंतर एकनाथ शिंदेचं होतं की सरकार, त्यावेळेलाच हा तुम्ही मुद्दा रेटायला हरकत नव्हती. उद्धव ठाकरेंवर विश्वास नसेल पण मग एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना तर तुम्ही मुद्दा काढायला पाहिजे होता. नाही काढलं, नाही काढलं. दिशा सालियनचे वडील असो अथवा सुशांत सिंगचे वडील असो, आत्ता जे करतायत, पण सुशांत सिंगच्या वडिलांबाबत असं दिसत आहे की ते पटकन दबावाला बळी पडतायत. याचं कारण सुशांत सिंगच्या संदर्भामध्ये त्यांनी पंचवीस जुलै दोन हजार वीसला, चौदा जून वीसला सुशांत सिंगचा मृत्यू झाला होता आणि चौदा जून दोन हजार वीसपासून मुंबई पोलीस चौकशी करत होते. त्यांनी बिहारमध्ये केस नेली, कुणी? सुशांतच्या वडिलांनी, की महाराष्ट्रात आम्हाला न्याय मिळणार नाही कारण इथला सरकारचे प्रमुख ठाकरे आहेत आणि त्यांचा मुलावरच आमचा संशय आहे, म्हणून ही केस बिहारमध्ये न्या. त्यानंतर पंचवीस जुलैला ती बिहारमध्ये केस नेल्यानंतर पाच ऑगस्ट दोन हजार वीसला हा सगळा प्रकरण हे सुप्रीम कोर्टाने सी बी आयकडे सोपवलं. त्याच वेळेला ईडीकडे पण सव्वीस ऑगस्टपासून चौकशी सुरू झाली. अठ्ठावीस ऑगस्टपासून एन सी बी म्हणजे ड्रगच्या संदर्भातल्या एजन्सीनी पण सुरू केली, कारण चर्चा होत्या ना वर्तमानपत्रात की बुवा त्याला खूप अंमली पदार्थ देऊन हे केलं होतं वगैरे वगैरे म्हणून. त्यात रियाला, रिया चक्रवर्ती जी त्याची प्रेयसी होती, जी नुकतीच त्याला ब्रेकअप करून निघून गेली होती, तिला पण आरोपी केलं, तिला पण जेलमध्ये टाकलं. आता हे बघा की पंधरा जून वीसला, चौदा जूनला त्याने आत्महत्या केली, पंधरा जूनला रिपोर्ट आला होता की फाशी लावल्यामुळे म्हणजे फाशी घेतल्यामुळे तो मेला. त्यानंतर पंचवीस जून ला मुंबई पोलिसनी त्याची बँक स्टेटमेंटची हे सुरू केली की तो खरंच बँकरप्ट झाला होता का याचं. त्यानंतर अठ्ठावीस जून से दहा जुलै तक पर्यंत रिया आणि तिचा परिवारासकट त्याचे मित्र असे एकूण चाळीस लोकांची चौकशी मुंबई पोलिसांनी केली. त्यानंतर सुशांतच्या वडिलांनी सोळा जुलै दोन हजार वीसला बिहारमध्ये मीडियासमोर प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की माझा मुंबई पोलिसांवर विश्वास नाही, त्यामुळे मी रिया आणि यांच्या विरुद्ध बिहारमध्ये केस नोंद, त्यावेळेला बिहारमध्ये नितीश कुमारच मुख्यमंत्री होते, तिथे नोंदवतो. त्यानंतर एकतीस जुलैला रियानी सुप्रीम कोर्टामध्ये मुंबईला ही केस ट्रान्सफर करा अशी मागणी केली. पाच ऑगस्टला, म्हणजे एकतीस जुलैला त्यांनी मागणी केली आणि पाच ऑगस्टला सी बी आयलाच परवानगी मिळाली की हे सगळं राहू द्या बाजूला, तुम्हीच करा. मग सहा ऑगस्टला सी बी आयनी मुंबई पोलिसांकडून सगळी कागदपत्र घेतली आणि सव्वीस ऑगस्टपासून ई डीने रिया आणि तिच्या परिवाराला जे आर्थिक व्यवहार आहे त्याची तपासणी सुरू केली. अठ्ठावीस ऑगस्टला त्याच्यामध्ये ड्रग अँगल आहे का याच्यासाठी एन I A पण उतरली. त्यानंतर रिया चक्रवर्ती, तिचा भाऊ शौविक चक्रवर्ती, सुशांत का हाऊस मॅनेजर सॅम्युअल मिरांडा यांना सगळ्यांना अटक झाली. ती चार सप्टेंबरला झाली. रिया चक्रवर्तीला आठ सप्टेंबरला अटक झाली आणि तिच्यावर आरोप लावला होता तो ड्रग्ज खरेदी करून त्याला दिल्याचा आरोप होता. आणि सहा ऑक्टोबरला एक महत्त्वाची घटना घडली ज्याला फारसं महत्त्व वर्तमानपत्रांनी दिलं नाही, आणि ती म्हणजे सहा ऑक्टोबर दोन हजार वीसला ए I am S म्हणजे दिल्लीची जी सगळ्यात मोठं इस्पितळ आहे त्यांनी जो पोस्टमार्टम केला त्याचा रिपोर्ट आला आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे हत्या नसून आत्महत्या आहे असं जाहीर केलं. सहा ऑक्टोबरला हा निकाल यांनी पोस्टमॉर्टमचा दिल्यानंतर सात ऑक्टोबरला वीसला, वीसचं सांगतोय सगळं तुम्हाला, रियाला हे मिळालं, काय म्हणतात त्याला, जमानत म्हणजे जामीन मिळाला. आणि दोन हजार एक ते दोन हजार चोवीसपर्यंत काहीच कुठेच घडलं नाही. म्हणजे E D, N C B, C B I हे सगळ्यांचं भिजत घोंगडं ठेवलं गेलेलं होतं. आणि आत्ता अचानक जवळजवळ चार वर्षांनी, पाच वर्षांनी सी बी आयचा रिपोर्ट आला आहे, जाहीर केला आहे, ज्याच्यामध्ये सुशांतच्या संदर्भामध्ये, अजून दिशा सालियन हा मुद्दा यायचा आहे पुढे, पण त्यांनी क्लेस केस क्लोजरचा रिपोर्ट दाखल केला. सी बी आयने शनिवारी आता परवा क्लोजर रिपोर्ट जाहीर हे केला आणि सांगितलं की या केसमध्ये कोणताही पुरावा असा नाही आहे की त्याला आत्महत्येला प्रवृत्त केलं किंवा त्याची हत्या झाली, त्यामुळे ही केस बंद करण्यात यावी.
या सगळ्या ह्याच्यामध्ये मला डाऊट वेगळा येतोय, तो कुणी मांडलेला नाही अजून. मी आता बघतोय, चॅनल पण बघतोय, कारण आपलं बोलण्याआधी इतर काय म्हणतात बघायचं असतं ना, ते बघतोय. तर मला काय वाटतं माहिती आहे की माझा असं ठाम मत आहे की उद्धव ठाकरे आणि मोदी शहा यांच्यामध्ये काहीतरी गुप्त बोलणी चालू आहेत असं मी पुन्हा पुन्हा सांगत होतो. आणि आदित्य प्रकरणामध्ये जर मोदी शहांनी त्यांना वाचवलं किंवा जे सी बी आयचं सत्य आहे, जे चार वर्ष पाच वर्ष कोणाला त्यांनी रिपोर्टच दाबून ठेवला होता, त्या रिपोर्टमध्ये क्लिअर कट क्लीन चिट होती आदित्यला, क्लीन चिट होती. पण तो रिपोर्ट जाहीर झाला असता तर आदित्यला जाहीरपणे क्लीन चिट मिळाली असती आणि ती महाराष्ट्रातल्या महायुतीच्या नेत्यांना अजिबात नको होती. त्यांना तो आरोपीच्या पिंजऱ्यातच किंवा संशयाच्या संभ्रमाच्या वलयातच गुरफटलेला राहायला हवा होता. त्यांची नव्हती इच्छा की हा सी बी आयचा रिपोर्ट, किंबहुना सी बी आयने दिलेला हा रिपोर्ट, माझा असं म्हणणं आहे, आरोप नाही आहे, म्हणणं आहे की उद्धव ठाकरे आणि मोदी शहा यांच्यामध्ये जे डील झालेलं आहे त्या डीलचा एक भाग म्हणून दोन एप्रिलला जेव्हा दिशा सालियनच्या वडिलांची याचिका हायकोर्ट मुंबईमध्ये येणार आहे, बरोबर त्याच्या आधी हा रिपोर्ट केंद्र सरकारने जाहीर केला. हा रिपोर्ट जाहीर केला नसता तर काय झालं असतं? संशयाचं वलय कायम राहिलं असतं, गूढ कायम राहिलं असतं, सुशांत सिंगच्या मृत्यूचं रहस्य कायम राहिलं असतं. कारण प्रत्येक वेळेला सरकार असं म्हणालं असतं की तो एकदा सी बी आयचा रिपोर्ट येऊ द्या ना. राणे पण म्हणत होते आणा ना सी बी आयचा. खरं म्हणजे त्यांना माहिती होतं की सी बी I रिटमध्ये क्लीन चिट आहे का याला, पण माहिती होतं, पण तरी देखील बोलत होते. याचा कारण रिपोर्ट जाहीर झालेला नव्हता, त्याचा फायदा ते घेत होते, राणे पण घेत होते, महायुती सरकार पण तो संभ्रम कायम ठेवत होते. आदित्य आज जाणार, जेलमध्ये जाणार, आज जाणार, उद्या जाणार, हा रिपोर्ट आल्यावर जाणार, तो रिपोर्ट आल्यावर जाणार, शेवटी काहीच होत नाही. काय झालं आहे याच्यामध्ये की दिशा सालियनच्या संदर्भामध्ये ज्या आईवडिलांनी अशा मुलाखती दिल्या जवळजवळ सगळ्या चॅनलला की आमचं समाधान आहे, मुंबई पोलीस जो हे करतायत, इतर यंत्रणा करतायत त्याच्यावर, आणि आम्हाला आता ती पडली वरतून आणि गेली हे सत्य मान्य आहे. तिला कोणीतरी सामूहिक बलात्कार केला, आत्महत्या केली, ढकलून दिलं, यातलं काहीही आम्हाला ऐकायचं सुद्धा नाही, बोलू सुद्धा नका तुम्ही, अशी विनंती केली. हात जोडल्याचा फोटो आहे आपल्याकडे, क्लिप आहेत की आता कृपया या विषयावर बोलू नका, आम्ही आमची मुलगी गमावली आहे, आता आमची आणखीन बेअब्रू करू नका, आमच्या मुलीची पण मृत्यूनंतर अशा तऱ्हेने विटंबना करू नका.
आणि मध्ये पाच वर्ष गेल्यानंतर अचानकपणे एक अफवा उठते की दिशा सालियनचे वडील जे सतीश सालियन यांना कुठेतरी काहीतरी एक मोठं आमिष दाखवलं गेलं आहे, त्याची तर चर्चा आहेच, पाच कोटी दिले वगैरे वगैरे, आणि ही केस परत सुरू करण्यासाठी तुम्ही हायकोर्टात अर्ज करा असं सांगितलं. म्हणून पाच वर्षांनी अचानक एक दिवस सतीश सालियन यांनी हायकोर्टामध्ये याचिका केली. आता ती याचिका येईल दोन एप्रिलला सुनावणीला. त्या याचिकेच्या संदर्भात सरकार ज्यावेळेला पक्ष मांडेल याच्या संदर्भामध्ये, त्यावेळेला आधी जर सीबीआयचा रिपोर्ट आला नसता तर त्यांनी हे कारण दिलं असतं की सीबीआयचा रिपोर्ट यायचा आहे अजून, त्याची आम्ही वाट पाहतोय, तर तुम्ही सीबीआयला आदेश द्या की तो लवकर त्यांनी सादर करावा. आणि आणखीन काही दिवस आदित्य भोवतीचं हे जे गूढ रहस्य ते कायम ठेवलं असतं, ठेवू शकले असते. पण महाराष्ट्र सरकारमधल्या मंत्र्यांच्या इच्छेविरुद्ध, उपमुख्यमंत्र्यांच्या, मुख्यमंत्र्यांच्या इच्छेविरुद्ध जाऊन नारायण राणे वगैरे सगळेजण जे काय बोलतायत त्याला छेद देणारं असं कृत्य केंद्र सरकारने केलं. मी अजिबात सीबीआयला क्रेडिट द्यायला तयार नाही आणि डिस्क्रेडिटही द्यायला तयार नाही. सीबीआयने जर पाच वर्षे हा रिपोर्ट दाबून ठेवला क्लीन चिटचा, तो का दाबून ठेवला? मोदी शहा यांचं आपण म्हणतो ना एरवी बोलताना की हे यांचेच सगळे पक्षाचे सदस्य आहेत, हे पक्षाच्या शाखा आहेत, सीबीआय असो, ईडी असो, हे असो, हे यांच्या शाखा आहेत, ते त्या पद्धतीने छळण्यासाठी वापरतात. मग हे जर एकदा समीकरण मान्य केलं की मोदी शहा म्हणजेच सीबीआय, मोदी शहा म्हणजेच ईडी, मोदी शहा म्हणजेच तुमचं काय एन I A वगैरे सगळं, तर साहजिकच आहे की ज्या वेळेला दिशा सालियनच्या वडिलांची तीन एप्रिलला सुनावणी आहे हायकोर्टामध्ये, त्याच्या आधी बरोबर काही दिवस सीबीआयचा रिपोर्ट येतो, जाहीर होतो आणि त्यामध्ये ही आत्महत्याच आहे निसंशय सुशांत सिंगच्या बाबतीमध्ये असा रिपोर्ट येतो. हा कुणाविरुद्धचा पवित्रा आहे असं तुम्ही म्हणाल? माझं तर स्पष्ट मत आहे की उद्धव ठाकरे यांच्याशी जे डील झालेला आहे, तो समझोता झालेला आहे आणि तो महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना अंधारात ठेवून झालेला आहे, माझा आरोप आहे. त्याच्या अंतर्गत यांची हवाच काढून टाकली सगळी. तीन एप्रिलची जी केस दिशा सालियनची असती त्या दिवशी प्रचंड प्रमाणावर हेडलाईन आल्या असत्या की आदित्य आज जाणार का, हे होणार का, ते होणार का. आता सुशांत सिंगची केस अधिक कॉम्प्लिकेटेड होती.
त्याला बॅकग्राऊंड होत्या वेगवेगळ्या, अनेक घटनाक्रमाच्या अखेरीला ती झाली होती. दिशा सालियनच्या बाबतीत तर असं काहीच नव्हतं. तिने स्वखुशीने याचं काम सोडलं होतं सुशांतचं, आणि ती मित्रांबरोबर अगदी घरात पार्टी, आपण काय पार्टी पण करतो तर काही मित्रांबरोबर आपण बाहेर पार्टी करतो, काही मित्रांबरोबर घरात करतो, ज्यांची इतकी जवळीक असते त्यांच्याबरोबर घरात पार्टी असते, तशी पार्टी करत होती. आणि दिव्या भारतीचं उदाहरण मी परवा दिलं होतं माझ्या एका व्हिडिओत की त्यात ती ह्याच्याशी गप्पा मारत बसली होती आपल्या नवऱ्याशी, नडियारवालाशी, आणि तो टॉयलेटला जातो म्हणून आला, बघतो तर ती तिथे नाही आणि खाली लोक जमा व्हायला सुरुवात झाली होती. हे सगळं ती दारू टाईट झालेली होती. बहुसंख्य नट्या दारू पितात, दारू पिणाऱ्या नट्या हा आजचा आपला विषय नाही. बाय the way, एक करेक्शन मला खूप माझ्या प्रेमळ वाचकांनी सुचवलं आहे. मी परवा जॉनी लिव्हर असं नाव घेतलं की दारुड्याचं काम करायचा पण तो दारू पित नव्हता. सॉरी, तुमच्या सगळ्यांची सूचना मला मिळालेली आहे. केस्टो मुखर्जी असं त्याचं नाव होतं. मला जवळजवळ शंभर एक लोकांनी आहे माझे माझे मी आभार मानतो त्या सगळ्यांचे की एवढी जागरूकता दाखवून वा अनिलजी चुकता कामा नये, त्या अचूकच आले पाहिजेत. तर केस्टो मुखर्जी हा तो दारुड्याच्या भूमिका नेहमी करणारा नट होता, जो अजिबात दारू कधी शिवला पण नाही. तर तो एक जाता जाता खुलासा. पण अभिनेत्री अभिनेते यांच्या दारू पिण्याबद्दलचे काय, मराठी अभिनेत्रींचे पण आलेले आहेत ना हो, आले नाही आहेत का की दारू पिऊन कसा दंगा घातला. तुम्ही फिल्मी पार्ट्याला जाऊ शकत नाही, पण पत्रकार म्हणून तुम्ही जे जातात त्यांना माहिती आहे काय होतं तिथे. Whatever it is, Disha Salian यांच्या बाबतीत देखील हा निष्कर्ष पोलिसांनी काढलेला आहे की तो एक तर अपघात आहे, ती जर दारू पिऊन तिथे बसलेली असताना तोलगे जाऊन पडली असेल तर, परंतु आत्महत्या आणि कुठेतरी हा अपघात याच्यामध्ये हे करत असताना कुठलेही असे दुवे त्यांना मिळाले नाही. राणे आपण नेहमी सांगतो ना की बाबा ते क्लोज सर्किट टी व्ही गायब केलं, गायब केलं, गायब केलं. पोलिसांनी सगळी क्लोज सर्किट टी व्हीची क्लिप्स आणि हे ते काढलेले आहेत. त्यात कुठेही व्ही आय पी कार येताना दिसत नाही, कुठेही आदित्यशी संबंध जोडता येईल अशी कार येताना दिसत नाही. आतमध्ये कोण मित्र होते हे वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी लोकांना बसवून समोरासमोर आणून पोलिसांनी साक्षी घेतल्या आहेत आणि त्याच्यातून हेच सिद्ध झालं आहे. खुद्द नडियाडवालांनी पण सांगितलं आहे की नडियाडवाला नाही, ती दिव्या भारतीचा, हा इथं दिशा सालियनचा ज्या मित्रांची साक्ष घेतली त्यांनी, सॉरी मित्र होते त्यांची साक्ष घेतली, त्यांनी सांगितलं की ती तिथे बसली होती आणि पडली. तिने आता आत्महत्या केली असती तर कसं आहे, सुशांत सिंगने काहीतरी पुरावा ठेवला होता ना ह्याच्या बाबतीमध्ये, तर हिला जर आत्महत्याच करायची असती तर त्यांनी आधी काहीतरी लिहून ठेवलं असतं. आत्महत्येतले नव्वद टक्के लोक मला लोकांनी सांगितलं की काही ना काही त्यांना ज्याच्यावर ब्लेम करायचं त्याचा पुरावा ठेवतात. तसं करायचं असतं तरी त्यांनी काहीतरी लिहून ठेवलं असतं किंवा तिथे बोलली असती सगळ्यांशी की तुम्ही सगळे असं आहे किंवा तू हा असा आहे किंवा ह्याने मला असा केला आहे. तर त्यामुळे तीन एप्रिलला तिची वडिलांची याचिका येण्याच्यात सी बी आयचा रिपोर्ट, आज रिपोर्ट हा बाहेर पडणं, लीकसुद्धा नाही, बाहेर पडणं, लीक तर आम्हाला कधीच झाला होता, मी सांगतच होतो. मी सी बी आयचा रिपोर्ट पहिल्या दिवसापासून सांगतोय तुम्हाला की त्याच्यात क्लीन चिट आहे सुशांतच्या प्रकरणामध्ये, आदित्य कुठे दूर दूर नाही आहे. पण शेवटी तो रिपोर्ट आज आलाय आणि मला स्वतःला असं ठामपणे म्हणावं असं वाटतं आहे की उद्धव ठाकरे यांनी मोदी शहांच्या मदतीने महाराष्ट्रातल्या महायुती सरकारला फार मोठा धक्का दिलेला आहे. याचे परिणाम राजकारणात केव्हा कसे दिसतात ते आपण बघूया. पण एवढं लक्षात ठेवा, सी बी आयचा रिपोर्ट आत्ताच येणं आणि त्याच्यामध्ये ती आत्महत्या होती असं ठामपणे म्हणणं, याच्यामागे मोदी शहाच आहेत आणि हा महाराष्ट्रातल्या नेत्यांसाठी फार मोठा न पचवता येणारा आणि सहनही होत नाही, सांगता नाही येत सांगताही येत नाही अशा स्वरूपाचा धक्का आहे. धन्यवाद.